आंबा नदीच्या पुलावरून महिलेची नदीत उडी, नागोठण्यात खळबळ. आंबा नदीच्या जुन्या पुलावर खोल आणि वेगवान प्रवाहाच्या पाण्यात एक महिलेने उडी मारली असून तिची ओळख अलका लहू जाधव म्हणून समोर आली आहे. अत्याधुनिक साधन सामुग्री वापरून नागोठणे पोलीस आणि कोलाड रेस्क्यू टीमच्या स्पीड बोटीने शोध मोहीम राबवली जात आहे. या महिलेने नदीत उडी का मारली याचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र या घटनेने नागोठणे परिसरात खळबळ उडाली आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.